तीन हजार वर्षांपूर्वीचं मंदिर असू शकतं. हे झाली खराब, गाडीत येतोय धूर.
चला चला लवकर, नाही तर एकेकाला ढकलून दे रे.
ट्रिपचं महिला मंडळ, अरे कॅमेरा तरी दिसू द्या. This is our stay, Sea Paradise, आणि समोर beach.
उलटी झालेली नाहीये.
Good morning everyone, welcome back to my channel Sonkar from Pune. आप सभी का स्वागत है मेरे ब्लॉग में. आज आपण निघालोय Dapoli लाडघर बीचला. गाडीचं नाव सनम. लांबचा प्रवास आहे, मग निघण्यापूर्वी पूजा केली. बॅग वगैरे टाकून आम्ही निघालो सर्वात पहिले आजीकडे. आजीला भेटलो आणि तिथून पुढे आमचा प्रवास सुरू झाला. सर्वात पहिले सगळ्यांची ओळख करून घेऊ. आमचा भाऊ शुभम, युवा उद्योजक, दादा श्री प्रणित दादा, सुनील मामा, दीदी, ताई, वहिनी, आजी, विजू मामी, अनिता मामी, मम्मी, मिलिंद मामा, अनिल मामा आणि शोभा दीदी. खाली जे बसलेत मानसी, गौ, किशोरी आणि आमचे चिल्ली पिल्ली गँग. गणपतीचं दर्शन घेऊन आमचा प्रवास सुरू झाला.
गणपती बाप्पा
मोरया मोरया. ऑलमोस्ट एक चाळीस पन्नास किलोमीटर झाल्यानंतर आम्ही अजून पुढे चाललोय, पण पहिलाच स्टॉप एक घाट लागला आणि लगेच घाट संपल्या संपल्या आम्हाला थांबावं लागले, कारण पुढचा नजारा बघा फक्त. आता उलट्या सुरू झालेल्या आहेत, उलट्यांचा पाच जण.
जवळजवळ पाच जणांचा उलटीचा प्रॉब्लेम चालू झालेला आहे आणि सगळ्यात जास्त उलटी मला होती, पण मला उलटी झालेली नाहीये. नजर पण लागलेली आहे.
वा, what a luck, what a luck. आम्ही आलतो वाईला खरं दर्शन घ्यायला आणि आज इथे शूटिंग चालू आहे, अरबाज खान आणि भूमिका चौहान. सेकंड स्टॉप जो आपला तो आहे तो वाईचं मंदिर आहे. गणपती मंदिराला आलो, इथे दर्शन घेऊन पटापट निघेल. हीट जास्त आहे, काल बारामतीत मस्त पाऊस पडला, थंड वातावरण होतं. उन्हाळ्या म्हटल्यावर हीट भेटणारच आपल्याला.
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुर
गणपतीचं दर्शन घेतलं. वाईला आल्यावर एवढं लक्षात ठेवा की गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि काठावर नक्की बसा इथं येऊन. आणि बाजूलाच भोलेनाथचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. महादेवाचं दर्शन घेऊन निघा. आता महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही डायरेक्ट kokan. दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालेलो काठावर.
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते।
आज जाती डीप असेल बाळा, दिसते का तुला नेक्स्ट स्टेप? पॅन्ट पण भिजवली. चला let's go. Drone shoot आणि शूटिंग चालू आहे, समोरच क्रू आहे त्यांचा पूर्ण. आणि जर तिकडे बघत असाल तर त्या साईडला पूर्ण शूटिंगचा क्रू आलेला आहे. की महाबळेश्वर क्रॉस केलं. दरी डोंगरातून व्ह्यू एन्जॉय करत गाण्याच्या भेंड्या खेळत आमचा प्रवास सुरू राहिला. सकाळी आम्ही साडेआठला निघालोय आणि महाबळेश्वर आता ऑलमोस्ट कव्हर झालंय. महाबळेश्वरचा घाट आम्ही उतरतोय. आता टाइम होत आला ऑलमोस्ट चार वाजले. चारला आम्ही एक होल्ड घेतलाय, कारण कारण ह्या मागचा एक गौचा एक इंटरव्ह्यू आहे एल टूसाठी, एल टू एल थ्रीसाठीचा इंटरव्ह्यू होता. आम्ही इथं थांबलोय. अजून इथून जाय नाही पोचायला आम आम्हाला ऑलमोस्ट तीन तास तरी लागतील. ते लाडघरवाले जे आपले ज्यांचा बंगला घेतलाय, कॉल करून कंटाळले आम्हाला, पण आम्ही लवकरच पोचू, प्रयत्न करू लवकर. मांडी घालू, कारण का इंटरव्ह्यू अजून व्हायचा आहे.
ला ला
FAMILY TRIP ही अशी एक गोष्ट आहे की जिथे आपण आयुष्यातले सगळ्या स्ट्रेस, टेन्शन दूर ठेवून फॅमिलीसोबत क्वालिटी टाइम स्पेंड करतो. यूट्यूब चॅनलवरचा पहिला व्हिडिओ सुद्धा आम्ही सगळ्यांनी मिळून हरिश्चंद्रगडाचा ट्रेक केला, तोच व्हिडिओ आहे. टाइम झाला आहे सेवन फिफ्टीन. आम्ही सकाळी निघालो साडेआठला. It's almost eleven hours, ten to eleven hours लागले, पण आम्ही महाबळेश्वरला थांबलो, वाईला थांबलो. And this is our stay, Sea Paradise. And समोर beach, जबरदस्त व्ह्यू आहे. जास्त एक्सप्लोर केलं नाही आम्ही, पोचायलाच उशीर झाला, तर फ्रेश झालो, बीचवर जाऊन रिलॅक्स केलं. And now it's time for dinner. मस्त प्रॉन्स थाळी, पॉपलेट थाळी आणि व्हेजिटेरियन. प्रॉन्स संपलेत ऑलमोस्ट यातले. मॉर्निंग सकाळचे वाजले साडेसात, आठ ते टाईम झालाय आणि आम्ही बीचवर निघालोय. beach खासियत ही आहे की जर तुम्ही बघता तिथे तर त्या साईड खडे दिसतील तुम्हाला, लाल माती आहे म्हणजे, आणि इथून पुढे रेती आहे. ही रेती पण इथपर्यंत का आली आहे, कारण काल रात्री लाटा इथपर्यंत होत्या, नाही तर आम्ही काल रात्री इथे बसलेलो तर तिथे लाल खडे, लाल माती, लाल मातीसाठी हा beach फेमस आहे. So good morning from Latghar. आणि आमच्या अतिउत्साही लोक लोक समोरच आहेत. आमच्या ट्रिपचं महिला मंडळ.
पहिलेच खेळून आलेले.
हा म्हणजे सकाळी सहा वाजल्यापासून इथेच आहेत, कारण सकाळी सहा वाजता फोटोच चांगले येतात.
तिचे केवढे केवढे लेअर बघितले आम्ही.
किती बघितलेले आहेत?
नाही,
हो, स्टार फिश,
स्टार मासे पाहिले. स्टार मासे भरपूर पाहिले, छोटे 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 छोटे. फायनली
अजून एक छोटा member is in the house. जर बीचवर येत आहे ना तर ऊन यायच्या पहिले या, जसं की आत्ता टाइम झाला आहे साडेसात. युजली तुम्ही बाहेर आल्यानंतर डोळे लवकर उघडतात, तर आम्ही पण आज येताना लवकर आलो बीचवरती. आता थोडासा नाश्ता करून again beach, only beach, sea, beach, sea.
मजा
Three. अरे बापरे, उलट थांब, उलट.
खूप वर्षांनी अशी एक लॉंग ट्रिप झाली जिथे आम्ही सगळे एकत्र येऊन कोकणात फिरायला आलो आणि बीचवर फुल ऑन एन्जॉय केलं.
स्कूटर बाईक रॅली राईड केली आणि आता I think fresh होऊन आम्ही सुवर्णदुर्ग किल्ल्यावर जाईल. आणि अजून एक लेणी पण आहे इकडे, लेणी बघायला जायचंय. लेणी, सुवर्णदुर्ग आणि एक चंडिका माताचं मंदिर आहे, तिथे जाईल.
महाराज की
जय गणपती मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! जय! वरून काल ज्या रूटने आलो त्यापेक्षा दुसऱ्या रूटने चाललोय आज, दत्त मंदिराला चाललोय आपण. तर let me show you the view guys.
मग तुझी तारांबळ करायला वेळ लागायची नाही.
कारण हा पहिले दर्शन घेऊ आपण. आणि एकदम प्राचीन काळी मंदिर आहे, म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर उद्घाटन समारंभ. दत्त दत्त दत्ताची गाय. त्याचं बांधकाम एकोणीसशे शहात्तरचं आहे, पण आजूबाजूचा जर परिसर बघितला तर जबरदस्त व्ह्यू आहे इथून. इथं आल्यानंतर बीचच्या एक ते दोन किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे बीचपासून. And this is the view guys.
मामा आणि ध्रुवीचं खेळणं झाल्यावर आमचा पुढचा प्रवास सुरू झाला. लाडघरला आल्यावर इथे फिरण्यासारखे भरपूर स्पॉट आहेत.
तर नेक्स्ट स्टॉप जो आपला आहे तो स्वयंभू पांडवकालीन वेळेश्वर मंदिर. एकोणीसशे त्रेपन्नला परत बांधकाम झालंय मंदिराचं, पण पांडवकालीन मंदिर आहे. मंदिराची पुनरावृत्ती केलेली आहे, पण गाभाऱ्यात जर गेलो तर गाभाऱ्यात गेल्यानंतरच आपल्याला लगेच कळेल की पांडवकालीन मंदिर आहे. ते तीन हजार वर्षांपूर्वीचं मंदिर असू शकतं. इथून पुढचा जो आपला स्पॉट असेल तो असेल परशुराम मंदिर. म्हणजे एक परशुमा परशुरामांची एक मोठीशी मूर्ती आहे तिथे, एक घुमट बनवलेला आहे पृथ्वीच्या आकाराचा. तर तिथे जाऊन तिथून पण एक जबरदस्त व्ह्यू भेटतो. ॲक्च्युली ते हिलवरती आहे,
हे जे वय ना, ह्या वयात लहान मुलांना घेऊन फिरण्यासारखं आहे, कारण ह्या वयात लहान मुलांचा काय त्रास नसतो. मस्त दूध प्यायचं, झोपायचं, उठायचं, खेळायचं.
अर्ध्या पृथ्वीवर घुमट तुम्ही एक्सपेक्टेड प्रत्येक ठिकाणी करू शकता. इथून जो व्ह्यू आहे तो हिल व्ह्यू आहे, ॲज वेल ॲज समुद्र पण दिसतो मस्त. या अर्ध्या गोलाच्या ध्यान करण्यासाठी इथून स्पेस दिली आहे.
उतरले तुम्ही
इकडे घरातले देव ध्यान करतात आहेत. आणि भरपेट भरपेट जेवण झाल्यानंतर आता आम्ही निघालोय हरणे बंदरला जाऊन बंदर पकडणार.
काय पकडणार आहे?
वन फिश टोकडीवर.
फिश फिश पकडणार आहे, फिश पकडणार आहे. हा, ऑलमोस्ट एक तास ट्रॅव्हल केल्यानंतर आम्ही मध्ये जेवायला थांबलो. भरपेट जेवण झालं. दुपारी मस्त आपण व्हेज नॉनव्हेज खाल्ले आणि now we are at Harne Bandar. This is the Harne Bandar guys. आणि पार्किंगसाठी एक स्पेसिफिक एरिया आहे त्यांचा. अँड then इकडे मार्केट लागले, मधला पोर्शन दिसतोय, त्याच्या पलीकडच्या साईडला सुवर्णदुर्ग आहे. जबरदस्त मार्केट आहे, जबरदस्त मार्केट. चला मोठा मासा, अजून मोठा मासा.
जबरदस्त.
चला
आणि आम्ही स्मेल मध्ये टॉलरन्स टाइम वाढवतो.
खायचंय काय तुला? चला चला, झाली खरेदी झाली.
यांच्या वयाचे असल्यापासून आम्ही एकत्र आहे. आम्ही भरपूर फिरलो, आम्हाला घरच्यांनी भरपूर फिरवलं, प्रत्येक गोष्ट अनुभवायला दिली. नाव it's our time की आपण ट्रिप ऑर्गनाईज करू आणि त्यांना रिलॅक्स करू. त्यात आम्ही दादांना खूप मिस केलं. त्यावेळेस दादा असताना आम्ही देवदर्शनाला जायचो. त्यावेळेस आपल्याकडे अँबॅसिडर होती.
आणि आपली दापोलीची सिरीज जी आहे ती एंड करायचा टाइम आलेला आहे. आता आम्ही आलोय हर्णे बीचच्या जवळच एक beach आहे, तिथे सनसेट एन्जॉय करायला आलोय. सनसेटचा जबरदस्त व्ह्यू आहे एकदम, माती पण एकदम क्लीन आहे. अँड जर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय बाय कर बाळा. Bye bye guys, have a good day, have a good life.
Vlog एक दिवस आधी एंड केला, पण इथे व्लॉग एंड झालेला नाहीये. दुसऱ्या दिवशी सुद्धा आम्ही फिरायला निघालो. सो कंटेंट अभी बाकी है मेरे दोस्त.
Vlog अजून काल आपण लॉंग रूटनी गेलतो, आज हर्णेवरून लाईट हाऊसला चाललोय. शॉर्टकट रूट आहे. हा जो किल्ला दिसतोय तो सुवर्णदुर्ग. आणि त्याच्यानंतर आपण आपला स्टे जो होता तो लाडघरला होता. आता लाडघरवरनं आम्ही अंजर्लेला चाललोय. तो जो वे हरणेपासूनच जातो, पण हरणेला खाली जात नाही, खा एक घाटातून रस्ता आहे, तिथून वरतून आल्यानंतर हा जबरदस्त व्ह्यू आहे.
चला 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 लवकर, नाही तर एकेकाला ढकलून दे रे.
भरपूर ब्लॉग्स आहेत, beach पण ठेवलेत आणि खूप ठिकाणी दिसतील. तुम्ही लाडघरच्या लाईट हाऊसला जर येताल इथे अंजर्ले बीचच्या इथे.
गार्डन आहे बघ तिथे लाईट हाऊसला.
गार्डन.
आज आज संडे असल्यामुळे आपण कड्यावरच्या गणपतीला पण गेलतो, पण खूप गर्दी होती. आणि त्याच्यानंतर आता इथे आलोय लाईट हाऊसला, पण लाईट हाऊस पण बंद आहे. व्ह्यू असेल या लाईट हाऊसचा. Timing I think four P M to five P M दिले यांनी. तर संध्याकाळच्या टायमिंगला लाईट हाऊस हे उघडं असतं विदिन एक तास माझ्या मते. बट गाडी झाली खराब, गाडीत नाही येतोय. परतीचा प्रवास आहे, सगळा प्रवास आपला मस्त झाला, पण निघताना असा स्कॅम झालाय की निघताना धूर येतोय मस्त. आणि आमचं पूर्ण पब्लिक इथे थांबलंय. आता तरी सेकंड टाइम आहे, फर्स्ट टाइम जेव्हा आला तेव्हा खूप एकदम जास्त धूर आलता. सगळे टपाटप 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 उतरले. आता तेच चेक करतोय आम्ही की what is the reason. असं होतंय की इथनं कुठनं तरी धूर येतोय, त्याच्यामुळे आज पूर्ण धूर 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 धूर. उडी मारायला आली गाडी, आली साईडला या. फायरमॅन बघू. प्रवास असं झाल्याशिवाय मेमोरेबल होत नाही. चला
अशा रीतीने आमच्या ह्या पाचवा स्टॉप आहे. सकाळी आम्ही दहा वाजता निघालो आणि अजून आम्ही Dapoli ला पण नाही, अजून आम्ही इथेच आहे.
पण यार आणि एम एच बारा आणि एम एच चौदा वाले जेवढ्या पण गाड्या आहेत ना, विसरून गेले काय होते. पण एक जण पण म्हटलं नाही बघू काय तुम्हाला पाणी पाहिजे का.
Now it's time to end the vlog. आम्ही आरामात रात्रीपर्यंत घरी पोहोचलो. पहिले जेव्हा आम्ही अशा ट्रिप प्लॅन करायचो तेव्हा ऑलमोस्ट चाळीस ते पंचेचाळीस जण एकत्र असायचो. मुंबई, पुणे, सासवड, बारामती इथून सगळे रिलेटिव्स एकत्र यायचो आणि प्लॅन करायचो. सो लवकरच अशी एक ट्रिप प्लॅन करू आपण आणि त्याचा ब्लॉग पण तुम्हाला बघायला भेटेल. Watching this vlog, have a good day, have a good life, bye.